शुभ सकाळ सगळ्यांचं, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आता सकाळचे ना 8:30 वाजलेले आहेत आणि आभाळ आलेले आहे, त्याच्यामुळे ना आता कुठल्याही क्षणी पाऊस पडेल असं वाटतंय. गच्च असं आभाळ भरून आलेलं आहे, छान वातावरण झालेलं आहे. आज शनिवार आहे आणि आज ह्यांचा उपवास आहे. मागच्या 2 दिवसापूर्वीच आमच्या इथला बाजार झालेला आहे आणि छान अशा भाज्या मिळालेल्या आहेत. त्याच्यामुळे की नाही कोशिंबीर बनवायची आहे. त्यासाठी काकडी घेतलेली आहे, टोमॅटो आणि कांदा हे सगळं घेतलेलं आहे आणि आता ते खिसायला चालू आहे. आणि काल चपात्या जरा जास्त शिल्लक राहिल्या होत्या, त्याच्यामुळे हा चपातीचा चिवडा बनवलेला आहे. शेंगदाणे, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरचीचे तुकडे असे सगळं घालून जर चपातीचा चिवडा बनवला ना तर ना शिल्लक राहत नाही, सगळे भरपूर आवडीने खातात. आणि इथं घेवड्याची भाजी बनवलेली आहे. घेवड्याच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा राहिलेला आहे, तर आता मिक्सरमध्ये बारीक करून शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. सकाळचं असं छान वातावरण आहे. काकडी, टोमॅटो आणि कांदा खिसून झालेला आहे, तो आता ह्या बाउलमध्ये काढून घेते. कोशिंबिरीमध्ये बीटही छान लागतं, पण मी ह्यावेळेस टाकलेलं नाही आहे. मागच्या वेळेस टाकलं होतं तर पूर्ण कोशिंबीरीला लाल कलर आला होता, त्याच्यामुळं बाकीच्या भाज्यांचे कलर दिसत नाहीत, म्हणजे काकडीचा टोमॅटोचा कलर काय लक्षात येत नाही आणि कोशिंबीर लालच होते, त्याच्यामुळे की नाही मी बीट टाकलेलं नाही. आणि ना दही ना विकतच आणलेले, बिर्याणी बनवण्यासाठी दही आणलं होतं, ते शिल्लक होतं, त्याच्यामुळे तेच दही घातलेले. आत्ताच आमची गाय व्यालेली आहे आणि अजून दूध कवळं आहे, त्याच्यामुळे ना कवळ्या दुधाचं काही दही बनवता येत नाही, त्याच्यामुळे हे विकतचंच दही आहे. तर आता मी ह्या कोशिंबिरीमध्ये एक वाटीभर दही घातलेले. चवीनुसार आहे ना हे सैंधव मीठ घातलेले. सैंधव मीठ आहे ना सुक्या भाज्यांसाठी चांगलं असतं, त्यामुळे ना शक्यतो आहे ना वरून घेण्यासाठी सैंधव मिठाचाच वापर करायला पाहिजे. आणि दही थोडं आंबट आहे, त्याच्यामुळं थोडीशी जास्त साखर टाकलेली आहे. आणि मला असं वाटलं की कमी पडलं आहे दही, म्हणून अजून थोडंसं दही घेतलेलं आहे. आणि आता ही कोशिंबीर तयार झालेली आहे. कोशिंबिरीमध्ये की नाही हिरव्या मिरचीची फोडणी, जिरी मोहरी टाकून जी फोडणी बनवतात ती वरून तडका दिला तरी छान लागतो, पण मी काय दिलेला नाही. अशी साधीच कोशिंबीर सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे ना ही कोशिंबीर बनवलेली आहे. आणि बाकीचं होईपर्यंत फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे जेवणाच्या वेळेपर्यंत थंड होईल कोशिंबीर. आणि थंड कोशिंबीर खायला छान लागते, त्याच्यामुळे ना फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. आणि अंदाजाप्रमाणे पाऊस चालू झालेला आहे, एकदम मुसळधार असा पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळं सगळाच गोंधळ उडाला. कारण कपडे वाळत घातले होते तर ते तसे दोरीवर होते, ते कपडे ओले झाले. तर चला आता सगळं आवरायचं आहे.